नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर सकाळीच मी ना सखीक घेऊन ना मॉर्निंग वॉकला येयले. या बघा खाली या. तर ते का घेऊन जाते मी जरा चलाक वारं लागता मस्त दिवाळीचं कसं आत्ता लागता. तर चला मग बघूया आज दिवसभर काय होता. त्याची आज आंघोळ पण घालूची असा. ए चल जाऊया फिराक. चल चल साकी नको ता चल. ए काय राबता चल. थांब थांब. मॅचा चालू आतली सकाळीच खेळा गेले भार्गव आणि गौरा. हो मम्मी काय नाही, मम्मीने सकाळीच भाकरी वाजून घेतल्या आणि वारा सुटला मस्तपैकी, किराण पडला भारी. आता ते काढून आई कसली भाजी करतो काय रेता काय ह्या झाला मग आता.
अगो किडेली ती मोडून टाकलं आणि घेऊन येलं टाकून येलं.
आणि मम्मीने वांग्या केल्या ना. गण्या ए गण्या खडसल्या जत्रे घातला कसल्या कोण हा माडकोला? मम्मीची आई चौकुळीक मरे.
अगो
मगे
पणजी आजी.
कधी आहे जत्रा? उद्या. तर गणू आमच्या जत्रेक जायची तयारी चालली आहे. त्याच्याने ड्रेस असं काय होतं दिसता वरती खालती बटणा राहिलं काय मग उभं राहा बघ्या उठ. वरती खालती कशी दिसत? अगोदर प्राची किती रडा होता आणि ती खोटा खोटा रडा होतो. हा आता लाजता. सगळ्यांची तयारी चालू आहे शाळेत जायची. हा येऊ नये. सीझन चालू झालं पेप्सींचं. गणान लगेच हाडूक पहिलीच पेप्सी आणलं असतं ती ना. अरे देवा माझ्या. तर आज भाकरी आणि केळ्याची भाजी दडयता. अरे दाखव पडलो आकडे. कोणी काय सोम दादा ना वाढले सगळेजण पेप्सी खातात.
वाईट लाईट आहे ना.
मंडळी सगळी खूप घाण झालेला. मागे मी बोललेले की त्याची अंघोळ अंघोळ घालू काय ते का, तर ते काय मी अंघोळ घातलं आणि बाथरूमात मी आणि मम्मी आणि त्या बघा सुकत बसलायसा. ए सखी कसं वाटता? आ काय गो साक्षी आत्ताच इला कॉलेज मस्त.
काय आला? दोनदा उडी मारल्यान पण नाही, कान बिन त्याचे सगळे घाण झालेले. आणि मम्मीन आणि हिसर आता भात वारा देऊक काढल्यान परत, आणखी खूप भात होता वारा देऊचा. तर फॅन लायला ना बाहेरच अडे. जेवण वगैरे झाला आमचा. कितके वाजले गो? 2:30 वाजले. तर मंडळी, सखीक आता मी ना तडे वसरे घ्या केलंय, त्याचा बारदानाने घालून इलय. वाय सुकल्यानंतर त्याका तडे घालतले, कारण की हिसर ही वारा दितात बा, त्याच्यामुळे घूस असतली हा. तर मी तुमका दाखवते त्याका आता खडे ठेवतले आता. ह्या बघा, अरे एका बांधले मी हा. अय सखी, बघ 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 बघ. तेका ना रोज ह्या मॅट घालतो आम्ही, पण ह्या तेका ना जिसर तर रात्री झोपता तिसर घातल्यामुळे त्या दिवसाचा त्या तेका अजिबात ठेवणार नाही, उरबडून काढूक बघता. म्हणून दिवसभर ते कामाचं असतं जमिनीवर. तेका काय तर घालूक दिला तरी त्या घेणार नाही. बऱ्याच जणांची कमेंट होती की तेका काहीतरी खाली घालूक घे, पण त्या बाय आमचं रावाक नको. अय सखी, त्या बघा कसा करता, राग येता तेका त्याचो. काय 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 नको ता. अशा प्रकारे आता करता म्हणून आता ठेवू नाही आम्ही. जमीन शोधता नुसती. अय अय, खरवडता काय जमीन? तिचं त्याची इतकी बरी सोय केलेली आहे मी या, त्याका खालती घातलेले बितलेले घाण जाता होणार, तर त्यांना त्या नको झाला ते आणि परत त्या घरात हिमरात ठेवलंय, कारण की शान पोखरून पोखरून खाऊक लागला आणि त्याका काय झाला काय माहित. तुमका कसला इंजेक्शन माहीत असत ना, तर जरा रेती गुंडे आणि शान फक्त खायत राहता. आता परत ते काढून हिसं बसवलंय. तसं बस आता ते टेबलारच बस. त्या बघा, हिसं घातलंय खरा, पण त्या घेऊचा नाही, टाकून देतला. तिसं मी अर्धो तास झालो त्याच्या बरोबर बसलेलो आहे रवात रवात. आता रवात खवटून टाकूक लागला तर लागला, त्याच्याबरोबर आणखी पोखरून पोखरून शानाचे खपरे पण खाऊक लागला. काय इसर बसायचा आता बस. ते का करवातले बस आता गपचुपा. चल मग हे सामान नाही, अजिबात सामान नाही. <laughs> डोके आवड झाला माझा, कसाच ऐका ना ती सर बसाक अजिबातच. शी. आता कसा गपचूप बसला बघा, तडसून ते का हाडलंय करवादून करवादून. आणि आता हून आहे तर सून आहे. आता कसं शाण्यासारख्या बसलस सखी? हा.
ह्या बघा कोणीला मुंबईचा पाणी उतारला, जेनू इला जानू. आणि ह्यावेळी जरा वेगळा चित्र दिसता तुमका.
कोण रिकामी असा तर आज माका मदत करा.
12वीचा विद्यार्थी अभ्यासाक लागला, काल पंको भिल्लेलो. आणि परी काय करता, शेंगे खातात, शेंगे सोलून खातात. जरा गणपती गेला कितक्या आता दिवसांनी इला? ऑक्टोबर नोव्हेंबर, 2 महिन्यांनी इला.
2-3 महिन्यात.
मामाकडे रवला चौकुळीक आणि आज हडेला. कोणचा रिझल्ट? रिझल्ट कोणचा इला? आ काका आमचं कोणचं तरी रिझल्ट चेक करता. पारी कोणचं?
रिझल्ट
मयुरा, काका तुझा रिझल्ट बघता काय?
माझा रिझल्ट
सांग रे, चल व्हिडिओ चालू असताना सांग, मयुरा कितके टक्के गावले आहेत त्या नववीत? वाच.
टक्के.
कितके टक्के? कितके टक्के?
69.
69 काय 50% आहेत बघ.
हिंदी.
हाय हाय गो, मारता मेलो.
हिंदी आणि ह्या कट किती केलेली?
कट किती केला नाही म्हणता.
संस्कृत हिंदी नाही ता.
काय झाला? मिळाला काय वाचया गो? आमची मम्मी बिया नेली, ह्याचा काय आगळाचा आ का उत्तीर्ण? अरे
आम्ही बघायला लागत.
खुळावली वाटतं सगळेजण, रिझल्ट लागलो आणि ही मिळालात काय वाशी? अगं आज सगळ्यांका झाला काय? मिठी किती मारतात आ?
शिवाजीचा दाखवतोय गोम्या
छत्रपती शिवाजी महाराजांचा बनायचा. आज टीव्ही बघता. तर मंडळी, तर ह्यांचा काय रमाटात चालूच असता, वेगळ्या एकामेकात व्हिडिओ मारतात. चला तर आपण उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.